छगन भुजबळ हे कॅबिनेटमध्ये आहेत, त्यांनी राजीनामा हा द्यावा. ते राजीनामा का देत नाही? एका बाजूला मंत्रिमंडळातलं सर्व खायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींच्या बाजूने उभे राहायचे. छगन भुजबळ यांनी ओबीसींसाठी आपला राजीनामा हा फेकून द्यावा असं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे.
छगन छगन भुजबळ म्हणतात हे डोक्यावर घेण्याचा प्रकार सुरू आहे या सरकारचा.
त्यांनी राजीनामा द्या, कॅबिनेटमध्ये आहेत ते, ते राजीनामा का देत नाही? मी एका बाजूला मंत्रिमंडळातलं सगळं खायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या बाजूने असणारं त्यांची कन्सर्न आहे हे बरोबर आहे, पण त्याला कुठंतरी शार्पनेस येण्यासाठी देवेंद्र फडणवीस सॉरी छगन भुजबळ यांनी आपला राजीनामा ओबीसीसाठी फेकून द्यावा.
आणि सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे, अं, तुमची युती- युती- उद्धव ठाकरेसोबत युती झालेली आहे, अं, पण उद्धव ठाकरे स्वतः असं केव्हा जाहीर करत आहे की तो आमचा तुमचा चोवीस चोवीसचा फॉर्म्युला ठरलेला आहे? अं, ते भीतायत का शरद पवारांना किंवा काँग्रेसला?
आता कोणाला भीतात काय माहीत. मी मी म्हटलं ना की जे काही ठरलं मी जाहीर केलं, जे पत्र आहे ते आम्ही जाहीर केलं. त्यांचे जे स्पोक्सपर्सन आहेत त्यांनी म्हटलं नाही नाही आमचं चोवीस चोवीसचं झालं, संपलं. आमच्यासाठी that's more than sufficient.
म्हणजे येत्या येत्या लोकसभा निवडणुकात तुम्ही दोघंच जण लढणार हे आता निश्चित झालेलं असं म्हणावं लागेल.
आता आता जसं आत्तापर्यंत तरी आहे, उद्या काय होतं कोणाला माहिती.
पण ते तसं जर ठरलं तर येत्या येत्या काळात जे विधानसभाच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये तुमच्या दोघांचं सरकार असेल भविष्यात.
विधानसभे विधानसभे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणीही एकत्र लढणार नाही दोन्ही बाजूने. अजित पवारसुद्धा वेगळं लढतील, बी जे पीसुद्धा वेगळं लढेल, एकनाथ शिंदेसुद्धा वेगळे लढतील आणि महाविकास आघाडीतले सुद्धा वेग वेगळे लढतील. तेव्हा विधानसभेमध्ये युती होईल ही अशक्य बाब आहे.
आपली होईल अं, सेने शिवसेनेसोबत उद्धव साहेबांची?
मी तुम्हाला काय म्हणाल, ती अशक्य बाब आहे.